नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण गळ्याला पायपिंग म्हणजेच गोट कसा व्यवस्थित करायचा हे अगदी सविस्तररित्या पाहणार आहोत. कारण बऱ्याचदा गोट हा चपटा होतो, तर यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सुरुवातीला अगोदर आपल्याला गळ्याची पट्टी लावायच्या अगोदर गळा चेक करून घ्यायचा आहे. मेजरमेंटच्या ब्लाऊज एवढाच गळा आहे का व्यवस्थित चेक करायचा आहे, नाहीतर इथे आपल्याला कमी जास्त करता येतो गळा. तर इथे बघा परफेक्ट गळा आहे आणि आता आपल्याला गळ्याच्या पट्ट्या तयार करायच्या आहेत. म्हणजे इथे प्लेन कपड्याचा मला गोट लावायचा आहे, प्लेन रेड कपड्याचा मी गोट लावून घेणार आहे. त्यामुळे इथे मी हा चौकोन कपडा घेतलेला आहे आणि त्याच्या अशा क्रॉसमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या पट्ट्या रुंदीला सव्वा एक इंच घेऊ शकता. तुम्ही जर म्हणजे तुम्हाला जर सराव असेल तर तुम्ही एक इंचाच्याही या पट्ट्या काढू शकता. तर इथे बघा आपण सव्वा एक इंचाची पट्टी तयार करून घेत आहोत. जेवढ्या म्हणजे जेवढा गळा मोठा तेवढा पट्ट्या आपल्याला जास्त लागतात. आता या ब्लाऊजचा गळा हा थोडासा मोठा आहे, त्यामुळे इथे मी भरपूर म्हणजे अशा पट्ट्या काढून घेत आहे आणि त्या एकमेकाला आता आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित अगोदर कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. इथे बघा आता आपण व्यवस्थित पट्ट्या कट केलेल्या आहेत आणि हे बघा हे असं क्रॉस जर जोडायचं असेल तर असं याचे जे टोक आहेत ते असे क्रॉसमध्ये ठेवायचे आहेत, तरच आपली पट्टी सरळ येते. हे थोडंसं अवघड जातं नवीन शिकणाऱ्यांसाठी, परंतु एकदा जमलं की जमतं. टोक जे आहेत ते अपोजिटला ठेवून टीप मारायचे आहे. इथे बघा असं व्यवस्थित मी इथे टीप मारून घेत आहे आणि टीप मारल्यानंतर दाखवते की सरळ पट्टी होते. हे बघा इथे अशी आपली सरळ पट्टी झालेली आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने जोडता येत नसेल तर काय करायचं, हे असं व्यवस्थित म्हणजे पट्टी एकमेकावर ठेवायची आहे आणि हे क्रॉसमध्ये जे आहे ते सरळ कट करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला. काही फरक पडत नाही, कारण आपण क्रॉसमध्ये कपडा कट केलेला आहे, त्यामुळे जोडताना तुम्ही असं सरळ कट करून जोडलं तरीही चालेल. अगदी सोपं जातं नवीन शिकणाऱ्यांसाठी ही, तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. आणि इथे आता आपल्याला सर्व पट्ट्या एकमेकाला जोडून घ्यायच्या आहेत, अखंड पट्टी करायची आहे.
हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली एकसारखी पट्टी तयार झालेली आहे पूर्ण. हे बघा, एकसारखी पट्टी तयार झालेली आहे. आणि आता या पट्टीला एका साईडनी अशी पाव इंचाची टीप मारायची आहे. आता इथे बघा, इथे टीप मारताना ही टीप ही अगदी कडेने आली पाहिजे, आपण दाब टीप कशी मारतो त्या पद्धतीने आली पाहिजे. मध्ये जर आली तर ती गोट केल्यानंतर गोटावरती शिलाई दिसते, त्यामुळे ही टीप मारताना ही ट्रिक्स लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला पूर्ण टीप मारून घ्यायची. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता, खूप सुंदर अशी आपली पट्टी तयार झालेली आहे. इथे कुठेही असा घोळ वगैरे आलेला नाहीये, ताणली गेलेली नाहीये. आता ती अशी व्यवस्थित आपल्याला गळ्याला लावून घ्यायची आहे. आता इथे बघा, डाव्या बाजूने मी ब्लाऊज घेतलेला आहे आणि त्या आणि सुरुवातीला डाव्या बाजूनेच आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. हे बघा, ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे आणि पट्टी जी आहे ती उलट्या उलट्या पद्धतीने वरती ठेवलेली आहे आणि अशी पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे.
आता इथे पहा, अशी आपली व्यवस्थित पट्टी आपली जोडून झालेली आहे. असे धागे दोरे असतील तर व्यवस्थित आपल्याला अगोदर सुरुवातीला कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिथे गळ्यात गळ्याला गोल राऊंड आहे तिथे आपल्याला असे छोटे छोटे नॉ नॉचेस मारायचे आहेत, म्हणजे आपला गळा हा खूप व्यवस्थित येतो, कुठेही ताणला जात नाही. जिथे गळ्याचा राऊंड आहे पुढे दोन बाजूला राऊंडच्या ठिकाणी असे नॉचेस मारायचे आणि मागच्या गोल राऊंडला छोटे छोटे नॉचेस मारायचे. आता इथे मेन महत्त्वाचे बघा, तुम्ही लक्ष द्या, इथं जी शिलाई आहे, शिलाईचा जो कपडा आहे तो हे बघा वरच्या पट्टीमध्ये असा गुंतला गेला पाहिजे, तरच आपला गोट हा व्यवस्थित गोल येतो. आणि इथेच तुम्ही ठरवायचं आहे सुरुवातीला की तुम्हाला किती म्हणजे मोठा किंवा किती लहान गोट हवा आहे, त्या पद्धतीने आपल्याला इथे सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गोट हा एकसारखा येतो. सुरुवातीला तुम्ही जेवढा गोट घेणार आहे आहात तेवढाच शेवटपर्यंत तीच साईज ठेवायची आहे, म्हणजे आपला गोट हा दिसायलाही सुंदर दिसतो आणि फिनिशिंग हे एकसारखं येतं. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित पूर्ण गोट मारून घ्यायचा आहे. गोट करताना अजिबात घाई करायची नाहीये. थोडंसं म्हणजे शिलाई टीप मारून झाली की तो जो शिलाईचा कपडा आहे, म्हणजे आपण पट्टी जोडलेला जो कपडा आहे तो प्रत्येक वेळेस म्हणजे वरच्या पट्टीमध्ये जात आहे का हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता मी कसं म्हणजे जो तो शिलाईचा कपडा आहे तो त्या पट्टीमध्ये घा म्हणजे पट्टीमध्ये जाईल याची काळजी घेत आहे आणि एकसारखा गोट कसा येईल याचीही काळजी घेत आहे आणि व्यवस्थित गोट आपल्याला पूर्ण करायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथे आपलं पूर्ण गोट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा एकसारखा गोट इथे तयार झालेला आहे. हे बघा, कुठेही चपटा झालेला नाहीये किंवा असं फिनिशिंग बिघडलेलं नाहीये. तर याच पद्धतीने तुमचाही परफेक्ट गोट येण्यासाठी मी जे या व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचाही गोट हा परफेक्ट फिनिशिंगसहित येणार आहे. आता पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर तुम्ही गोट पाहू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.